नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. इकडे बघू शकता, सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे आणि आजच्या सुंदर दिवस उजळलेला आहे. <laughs> बघू शकताय तुळस मस्तपैकी, काय म्हणतात त्याला, मंजूळ आलेली आहे, म्हणजे पूर्ण ते झालेले आहे, मोठी झालेली आहे म्हणजे. आणि इथं बघ, दुसऱ्या कुंडीत लगेच छोटे आलेले आहेत. म्हणजे ह्याच बिया ह्याच्यात पडले की नाही, नवीन तुळस येते. इथं पण भरपूर आलेले आहेत, बघू शकता. म्हणजे नवीन होतात. <laughs> एक ते एक मोठी होईपर्यंत दुसरी नवीन. इकडं आपला ॲलोवेरा, इथं का कुठला आहे काय माहीत नाही, शोचा आहे, पण छान फुललेला आहे, हिरवं हिरवं मस्त वाटतंय. आणि आपला इकडं क्रिसमस ट्री छान. आणि हे बघू शकता, हे रानफुलच आहे. बघा कसं आले हे. हेच आम्ही छान वेणी करायचो लहानपणी. किती छान, किती छान दिसतंय बघू शकताय. आणि पिवळा माय फेवरेट कलर, आणि पिवळीच फुलं आहेत हे, बघू शकताय. हा, लहानच आहे पण खूप छान आहे. आणि हे बघू शकता किती छान कलर आहे. एका कुंडीमध्ये दोन व्हरायटीचे फुलं आहेत, हे एक आणि हे एक. खाली जाऊ द्या, खाली इग्नोर करा, रिकामा प्लॉट आहे ना, मग तिथं घाण पडणं आहे ना, सगळे स्वच्छता ठेवत नाहीत ना ते ज्यांनी घेतलाय ते. चला, आतमध्ये चाललेला आहे मस्तपैकी माझा स्वयंपाक. हे मेथीची भाजी करून झालेली आहे, मस्तपैकी तूर डाळ टाकून केलेली आहे, छान होते. कुठं आहे कॅमेरा, कुठं धरतेस कुठं. <laughs> हे झालेलं आहे, मेथी टाकलेली आहे, म्हणजे शिजत शिजत आलेली आहे. इथं कुकर झालेला आहे. कुकरमध्ये हे बघू शकता, हे ब्लॅक बीन्स आहेत, ह्याची आमटी करणार आहे. आणि खाली भात आहेच ह्याच्यामध्ये, कुकरमध्ये आमटी झालेली आहे. हे चिरलेलं आहे, म्हणजे ह्याच्यासाठी ब्लॅक बीन्ससाठी, काळ्या पावट्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेंगदाणा कूट आणि आपला मसाला, हिरवा मसाला दाखवते. हिरवा मसाला, हिरवा मसाला किधर गयो? हे बघू शकता, हा मसाला टाकून करायचा त्याच्यामध्ये, हिरव्या काळ्या वाटणामध्ये. फ्रीज उघडाच राहिला. चला, अशा प्रकारे चाललेला आहे. आणि इथं नाश्ता तयार आहे, मस्तपैकी उपीट केलेला आहे, बघू शकता, शकताय का बघू. आता खाणार आहे मी उपीट आणि चहा. छान केलेला आहे मस्त.
आपले मुगाची डाळ ते टाकून, शेंगदाणे टाकून छान झालेला आहे. या खायला. आजचा हा आहे, बघू शकता नाश्ता माझा. इथं कारलं पण काढून ठेवलंय, पण ते संध्याकाळी करणार आहे. उपीट आणि ब्लॅक टी. मी ब्लॅक टीच पिते. सगळं घर दाखवायला लागले फिरून फिरून फिरून. आज हे आहे नाश्त्याला उपीट आणि ब्लॅक टी. बघू शकताय. चला या नाश्ता करायला. कोणाकोणाला आवडतो उपीट बघू शकताय. <laughs> बघू शकताय पण खाऊ शकत नाही. <laughs> चला करून घेते मी नाश्ता आणि स्वयंपाक पण आवरायचा आहे ना. धन्यवाद.